नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गजालीत आपले स्वागत आहे. शहापूर तहसीलदार कार्यालयामार्फत महाराजस्व अभियान अंतर्गत विविध दाखले वाटप. महसूल प्रशासन अधिक लोकाभिमुख, कार्यक्रम गतिमान व पारदर्शक करण्यासाठी महाराजस्व अभियान अंतर्गत जिल्हाधिकारी ठाणे यांच्या वतीने भटक्या विमुक्त जाती व जमाती आदिवासी व्यक्तींना दाखले प्रदान करणे, मराठा समाजातील पात्र व्यक्तींना कुणबी, मराठा कुणबी व कुणबी मराठा जात प्रमाणपत्र निर्गमित करण्यासाठी शिबिरांचे आयोजन अंतर्गत भटक्या विमुक्त जातीतील वस्त्यांचे सर्वेक्षण करून विशेष मोहिमेअंतर्गत मंडळनिहाय शिबिर आयोजित करून भटक्या विमुक्त जातीतील नागरिकांना विविध प्रमाणपत्रे शहापूर तहसील कार्यालयामार्फत मंडळनिहाय वाडे पाडे गावांमध्ये सकाळी 11 ते सायंकाळी 5 या दरम्यान शिबिर आयोजित करण्यात येत आहेत. या शिबिरांमध्ये जातीचा दाखला, नॉन क्रिमिलेअर दाखला, उत्पन्न दाखला, वय, राष्ट्रीय व आदिवास प्रमाणपत्र, 15 वर्ष स्थानिक वास्तव्याचा दाखला, दुय्यम शिधापत्रिका देणे, नाव वाढवणे, कमी करणे, संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ सेवानिवृत्त वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ योजना, राष्ट्रीय कुटुंब अर्थसहाय्य योजना, ज्येष्ठ नागरिक दाखला, कुणबी मराठा कुणबी व कुणबी मराठा जात प्रमाणपत्र इत्यादी दाखल्यांचा समावेश करण्यात आला आहे. सदर शिबिरांचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन तहसीलदार कोमल ठाकूर यांनी केले आहे. यातील खर्डी व किन्हवली येथील शिबिर पार पाडले असून उर्वरित शिबिर पुढील प्रमाणे: शुक्रवार दिनांक 26/7/2024 रोजी मंडळ अधिकारी कार्यालय आटगाव, ग्रामपंचायत कार्यालय आटगाव या ठिकाणी सकाळी 11 ते सायंकाळी 5 या वेळेत, मंडळ अधिकारी कार्यालय गोठेघर, ग्रामपंचायत हॉल या ठिकाणी दिनांक 31 जुलै 2024 रोजी सकाळी 11 ते सायंकाळी 5, मंडळ अधिकारी कार्यालय शेनवे, प्राथमिक आरोग्य केंद्र शेनवे या ठिकाणी 7 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 11 ते सायंकाळी 5 या वेळेत, मंडळ अधिकारी कार्यालय वासिंद, ग्रामपंचायत कार्यालय वेळोली या ठिकाणी 9 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 11 ते सायंकाळी 5, मंडळ अधिकारी कार्यालय कसारा, ग्रामपंचायत कार्यालय शिरोळ या ठिकाणी 16 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 11 ते सायंकाळी 5, मंडळ अधिकारी कार्यालय डोळखांब, न्यू इंग्लिश स्कूल डोळखांब येथे 21 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 11 ते सायंकाळी 5, मंडळ अधिकारी कार्यालय शहापूर सरलांबे येथे 23 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 11 ते सायंकाळी 5 या वेळेत ही शिबिरे राबवली जाणार आहेत. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गजाली. धन्यवाद.